आता तयारी दाखवते Vaishu. तर हे आहे चिकन. Vaishu
थांबा, करून घेऊ.
चालू झाला आहे मस्तपैकी चिकन टिक्का तयार.
हां, बरं.
हे बघा, Vaishuने छान तयार केला आणि ही रेसिपी Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही आहे माझी भाऊजाई, तुम्ही ओळखतातच तिला, Vaishu Birari. आता मी मुंबईहून आली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी Vaishu आलेली आहे घरी. आणि तुम्ही बघितलंच आहे नॉनव्हेज आम्ही माझ्या नंदेने केलं होतं, मसाल्याचं भाजी कशी तयार करतात ती. तर आता माझी वहिनी बनवणार आहे Vaishu chicken टिक्का. तर ती कशी बनवणार आहे तर तिच्या जुबानी आपण ऐकूया. तर पहिले तिने सगळी तयारी करून ठेवलेली, तर ती तुम्हाला दाखवते. Vaishu दाखव.
हे आहेत चिकनचे पीस काढून ठेवले, नरम.
जे पीस काढून ठेवले कसे, म्हणजे नरम थोडे कडक पण घेतलेले त्याच्यामध्ये.
ही 5 हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट तयार करून घेतली आहे.
हे पाहिजे, ही एवढी तयार करून ठेवली तिने.
अशी
आलं, लसूण आणि मिरची,
2-3 चम्मच दही ॲड करायची आहे आणि मीठ
मीठ चवीनुसार, हां,
आणि 1-1 चम्मच तिखट मसाला.
काळा मसाला. अच्छा, ते आता करून करते, ते मॅग्नेट करत ठेवते. ते कसं करते मी तुम्हाला दाखवते.
आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची.
स्टार्ट. हां, पहिले भांड्यात घेऊन घेतलं.
हां, मग त्यात तिखट,
त्यानंतर थोडं तिखट, ओके, थोडं तिखट ज्याला लागत असेल, हां, आम्हाला थोडं लागतं तिखट, थोडं घेतलं.
चवीनुसार तिखट टाकायचं.
काळा मसाला पण घेते.
काळा मसाला,
आणि हळद टाकायची का?
हळद
हळद पण, मीठ चवीनुसार.
आणि चवीनुसार मीठ
अच्छा, आणि हे नंतर दही.
आणि दही.
खूप छान बनवते Vaishu chicken टिक्का. आम्ही माहेरी गेल्यावर नेहमीच ती बनवते. तिला म्हटलं आता घरी इथं पण बनवू आणि आपल्या प्रेक्षकांना पण बघता येईल.
ही रेसिपी माझ्या नणंदबाईने शिकवल्या आहे, जळगावला असतात त्या.
जळगाव, अच्छा. ज्योतीने, माझ्या लहान बहिणीने Vaishuला शिकवली आहे आणि ती तशी करते नेहमीच. हां, मिक्स करून घेते छान. आता हे मिक्स झाल्यावर त्याच्यात हे सगळे पीस ॲड करते. परत एकदा बोलशील Vaishu काय काय टाकलं?
आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, तिखट, काळा मसाला आणि मीठ, 2-3 चम्मच दही
दही, ओके. आता हे छान
आणि मग पीस टाकून 2-3 तास हे मुरू द्यायचे, मॅरिनेट करायचे.
मुरू द्यायचं. नाही नाही, हां, आता हे एकदा एक जीव करून झाकून ठेवायचं आहे.
हे तुम्ही दिवसभरही ठेवू शकता, पण 2-3 तास ठेवलं तरीही चालेल.
चालेल, हो. ते पण छान प्रत्येक पीसला ते मसाला लागतोय. आणि आता
हे तयार झालं आहे. हे 2-3 तास आपण मुरू द्यायचं.
हां, आणि आता झाकण ठेवायचं का त्याच्यावर?
हे झाकण ठेवून फ्रीजमध्ये, हां, फ्रीजमध्ये ठेवायचं.
फ्रीजमध्ये ठेवायचं का? ओके, आता झाकण ठेवून Vaishu आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते. आता 1-2 तासाने ते छान मॅग्नेट झालं की मग आपण नंतर काय करायचं ते मी तुम्हाला सांगतेच. तर चला बघू मग, आता 2 तास ठेवतोय आम्ही. नंतर आम्ही दोघं चक्कर मारायला गेलो. नंतर खूप जोराचा पाऊस सुरू झाला, त्यामुळे आम्ही एक ठिकाणी थांबून घेतलं. तुम्हाला व्हिडिओद्वारे दिसतंच आहे. पाऊस खूप जोरात होता, त्यामुळे थोडासा थांबल्यावर आम्ही घरी गेलो. मग आम्ही सकाळी सगळी तयारी करूनच ठेवलेली होती. मग पुढचं प्रोसेस आम्ही चालू केली चिकन टिक्का बनवण्यासाठी.
हे 3 तास झाले आहेत. आता आपण बाहेर काढून घेतलं आहे. हे चिकन टिक्का मसाला आहे.
हा मार्केटमध्ये मिळतो, दाखवा एक मिनिट, क्लोज करू.
हां,
हां, हे पहा, हा चिकन टिक्का मसाला बाजारातनं मिळतो.
आता आपण याला तळून घेऊ.
आणि हां, कढईमध्ये तेल टाकून घेतो आहे आणि आता हे कसं तळते आता Vaishu दाखवते. हे पहा, चिकनही छान मॅग्नेट झाले, जवळजवळ 3 तासाच्या वर छान भिजले ते. ते आपण मसाला टाकला होता त्याच्यात. आणि हा चिकन टिक्का मसाला आता Vaishu तळून घेते. हे पहा, चिकन टिक्क्यामध्ये आता एक एक पीस असा Vaishu भिजवून घेते. तो ओला नाही करायचा आहे मसाला, डायरेक्ट पीस डायरेक्ट मिक्स करायचा आहे. अच्छा, दुसरा मसाला हाला पण लावून घेते. हे पहिला हे चिकन टिक्का मसाला लावून घेतले या पीसला. आता Vaishu तळून घेते. डायरेक्ट तेलामध्ये टाकते. तेल तापलं आहे त्याचं डायरेक्ट. हां, आता हे थोडं मंद आचेवर तळून घ्यायचे. छान आता उलटे करून घेते, मंद आचेवर तळून घ्यायचे छान, म्हणजे आतपर्यंत तळलं जातं आहे चिकन आणि पटकन होते असं, जास्त मसाला करायची त्या गरज नाही. छान आतपर्यंत तळले गेले आहे, है ना? झाले Vaishu तयार. आता हे
आता हे आपण बाहेर काढून घेऊ.
तसे आता असे एक एक काढून आता सर्वच तळून घेतोय. आता छान मध्येपर्यंत.
बेटा.
माझा हात पण खराब होतोय.
आता सर्वच तळून घेतो. आता जेवढे पीस करून ठेवले ते सर्व तळून घेतो. मग बसू आम्ही जेवायला. वैशूने सगळे लावून ठेवले चिकन टिक्का मसाला काही परत तळायला. आणि हां, मस्तपैकी चिकन टिक्का तयार. हे बघा, वैशूने छान तयार केला. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा. माझ्या बहिणीने एकदम छान मलाही सांगितलं आहे, मला आणि माझ्या मुलीला, लहान मुलीला आवडतं हे चिकन, तर नक्की मी बनवणार आहे नेक्स्ट टाईम. तर आता आम्ही खायला सुरुवात करतो. एकदा मी इथं टेस्ट करून बघते. वैशूने छान केलं एक तुम्हाला दाखवण्यासाठी. खरंच सुंदर लागतं आहे. आपण जे बाहेर खातो त्याच्यामध्ये भरपूर पैसे आपण घालवतो, पण हे किती पटकन होतं बघा. आणि आम्ही भाजी पण बनवली चिकनची. आता आम्ही बसतोय जेवायला, तर या तुम्ही पण सर्व जेवायला. वैशू,
नक्की ट्राय करा. आमची रेसिपी कशी वाटली
ते हो, आणि आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण असे नवनवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू. तोपर्यंत बाय.
बाय.